बालिका गौरव सप्ताह उपजिल्हा रुग्णालय गंगापूर इथं साजरा. गर्भलिंग तपासणी विरोधात जनजागृती आणि मुलगा मुलगी समानतेचा संदेश देण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय गंगापूर इथं बालिका गौरव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर उपक्रम सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप स्वामी यांच्या सूचनेनुसार आणि P C P N D T कार्य कायद्याअंतर्गत आयोजित करण्यात आला आहे. या आठवडाभर चालणाऱ्या उपक्रमाचा उद्देश समाजात गर्भलिंग निदान तपासणी हा कायद्यान्वये गुन्हा आहे हा संदेश पोहोचवणं आणि मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे हा आहे. या निमित्तानं उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिजित खंदारे यांनी उपस्थित महिला, मुली आणि नागरिकांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले, मागील वर्षभरात राबवलेल्या विविध उपक्रमांमुळे जिल्ह्यातील मुलींच्या जन्माचे प्रमाण काहीसं वाढलं असलं तरी अजूनही जनजागृतीची आवश्यकता आहे. कार्यक्रमाच्या दरम्यान गर्भलिंग तपासणी विरोधात जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. तसेच मुलगा मुलगी समान या विचाराचा प्रसार करण्यासाठी उपस्थितांना प्रबोधनात्मक माहिती देण्यात आली. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदाम लगास, डॉक्टर साजिद शेख, डॉक्टर प्रतीक वेद पाठक, मेट्रॉन श्रीमती जयश्री कुलकर्णी तसेच रुग्णालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. विशेष म्हणजे उपजिल्हा रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी मुलगी अपत्याचं संगोपन समानतेच्या तत्वावर केलेल्या कार्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमातून उपजिल्हा रुग्णालयानं गंगापूरनं बेटी बचाव बेटी पढाव या संदेशाला नवसंजीवनी देत समाजात मुलगी जन्माचा सन्मान वाढविण्याचा संकल्प पुन्हा एकदा दृढ केलाय.